Hi friends, good morning, welcome to my new blog. तर आज आहे फ्रायडे आणि आम्ही निघालो आहे आज पुण्याला. एका कामासाठी निघालो आहे. पुण्यावरून आम्ही माझ्या मावशीला घेणार आहोत, म्हणजे स्टे करणार आहोत ते माहीत नाही, बट आम्ही आत्ता निघालो आहे. आम्हाला खरं तर सकाळी निघायचं होतं खूप लवकर, पण खूप उशीर झाला आहे, 12 वाजले आणि आता आम्ही निघालो आहे. आणि आम्ही कधी पोचू, कधी काय होईल काहीच माहिती नाही आहे. ट्रॅफिक पण खूप आहे आज बाहेर, तर पटपट असं निघालो आहे आणि तुर्भ्यातच पहिलं ट्रॅफिक लागलं, तिथूनच सुरुवात झाली ट्रॅफिक लागायला. तर पुढे जाणार होतो, CNG वगैरे पण भरायचा होता. तर तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग नक्की बघा आणि आवडत असेल ब्लॉग तर कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथे मायराची मस्ती काय संपतच नव्हती, खूप मस्ती करत होती गाडीमध्ये. आणि फायनली आम्ही पोचलो कळंबोली CNG भरण्यासाठी. CNG भरायला पण खूप लाईन होती, तिथे पण आम्हाला अर्धा पाऊण तास गेला तिथे. कसं तरी CNG पटापट भरला. आणि आम्ही ज्या लाईनीत नेहमी उभे राहतो ती लाईन आज खूप स्लो चालली होती आणि ज्या लाईनीत म्हणजे उभे राहत नाही तिथे काहीतरी कमी वाटतं, त्यामुळे प्रेशर का काय, ती लाईन आज खूप फास्ट फास्ट पुढे गेली. तर CNG वगैरे भरला आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. मायराला खूप भूक लागली होती म्हणून तिला बिस्किट्स वगैरे घेतले, वेफर्स ते. आणि मग ती जरा चिडचिड करायची कमी झाली, व्यवस्थित खेळायला लागली गाडीत, नाही तर आधी खूप रडत होती सारखी. तर घाटात पण खूप पाऊस होता आणि ट्रॅफिक एवढं नव्हतं जेवढं असतं नेहमी, तेवढं नॉर्मल होतं. बट मला CNG भरायला आणि मागेच खूप ट्रॅफिक लागलं होतं, त्यामुळे मला पुढे जायला पण खूप उशीर झाला होता. अक्षरशः आम्ही 4 वाजता पोचलो, म्हणजे 12ला निघालो होतो आम्ही, 4:10ला तिच्या घरी पोचलो. तर आणि फायनली आम्ही तळेगावच्या टोलनाक्यावर पोचलो आणि तिथून पुढे पण पावसाला खूप सुरुवात झाली. पाऊस कंटिन्यू येतच होता, थांबतच नव्हता. आणि आम्ही जसं पुण्याला म्हणजे स्टार्ट केलं ना, ते पाऊस काहीच नव्हता, नॉर्मल काहीच नव्हतं, ऊन वगैरे पडलं होतं. तसं आम्ही फायनली तिच्या घराच्या जवळ पोचलो आणि खूप भूक लागली होती म्हणून दाबेली वगैरे घेतली, दाबेली आणि वडापाव. फायनली घरी पोचलो, नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आम्ही मम्मीच्या फ्रेंडकडे निघालो होतो. मम्मीची फ्रेंड पण इथेच राहते मोशीमध्ये, तर तिच्याकडे निघालो होतो. मम्मी, मी आणि विशाल आम्ही सगळेच निघालो. बाहेर आहे का?
म्हणून आता आम्ही फिरायला चाललोय.
आम्ही फिरायला चाललोय.
कुणाकडे चालली?
म्हणून माझ्या आईच्या फ्रेंडकडे चाललोय.
एक my phone करले.
तर जस्ट आम्ही मम्मीच्या फ्रेंडच्या घरून आलो आहे आणि आम्ही आज मावशीकडे स्टे करणार होतो, म्हणून मावशी ती जेवण बनवत होती. मम्मी नेहमीप्रमाणे झोपली होती आणि विशालला आम्ही झोपवलंच होतो, पण तो बोला एकदा झोपलो तर परत मी जेवायला उठणार नाही, म्हणून त्याला म्हटलं जेवण झाल्यावर झोप. ते मायराची मस्ती काय संपत नव्हती. तिने शेव सगळ्या घरात सांडवली होती, म्हणून तिला विशाल ओरडत होता, ती काय ऐकायलाच तयार नव्हती. तर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी लवकर निघालो होतो गावी जाण्यासाठी. 5 वाजताच निघालो होतो आणि मावशीच्या इथून जायला खूप टाईम पण नाही लागत, 1-1.5 तास पुरेसा असतो आमच्या गावी जाण्यासाठी. त्यामुळे आम्ही सकाळी लवकरच निघालो होतो 5-5:30 वाजता आणि 8 वाजता तर आम्ही पोचलो पण I think माझ्या आत्याच्या घरी. तिथे आमची शेअरची साखर होती ऊसाची, ती घेतली, ती घ्यायची होती आणि मग ती साखर वगैरे घेतली आणि आमचा पुढचा प्रवास चालू झाला. आम्ही पोचलो फायनली माझ्या पप्पांच्या गावी. तिकडे आम्हाला जायचं होतं, सगळं सामान वगैरे घ्यायचं होतं. आमच्या तिकडे नारळ लिंबाची झाडं होती, म्हणून ते नारळ आणि लिंबू पण घ्यायचे होते, त्यामुळे आम्ही तिकडे गेलो. आणि हा बघा कासव कसला भारी आणि किती मोठा झाला आहे. मी माझ्या काकीच्या घरी आली, तिथे मायरा भोपळघाऱ्या खात होती आणि आम्हाला त्यांनी भोपळे पण दिले 2-3 असे फ्रीमध्ये घरी घेऊन जाण्यासाठी, मावशीला एक, मला एक आणि मम्मीला एक. नंतर आम्ही आता साईबाबाच्या मंदिरात दर्शन केलं. आमच्या इथे छोटंसं मंदिर आहे साईबाबाचं. आणि आम्ही निघालो फायनली माझ्या मामाच्या इकडे जाण्यासाठी. एक तासाचीच भेट होती त्यांची, खूप वेळ आम्ही थांबलो पण नाही, लगेच निघालो. तर असं बाय बाय वगैरे केला आणि ते मायराची मस्ती चालू होती आजीसोबत. तर आम्ही निघालो फायनली मामाकडे जाण्यासाठी. आणि जाताना आम्ही नाश्ता करायचा होता म्हणून मिसळपाव खाण्यासाठी थांबलो दळवी हॉटेलला आळेफाट्यावरती. खूप छान मिसळ भेटते. मग पुरी आणि मिसळपाव घेतला होता. आणि मायराची मस्ती जेवताना पण चालूच होती नेहमीप्रमाणे. तर आम्ही असा नाश्ता केला आणि फायनली मामीने केक घेतला, तिचा बड्डे होता म्हणून.
हा शिफ्टी.
आणि आम्ही निघालो. आणि ते रस्त्यात आम्हाला वासरू दिसलं होतं
गेली गेली.
वाघ गेला म्हणा झाड
एक छोटंसं, छान होतं, म्हणजे ते तिथल्याच लोकांचं होतं. आणि त्याला जशा गाड्या आल्या तर पळाला. आणि घरी गेलो, जेवलो वगैरे मस्तपैकी. आजीनी बासुंदी, डाळ चपाती, बटाट्याची भाजी केली होती आणि मामीचा केक कट करायला सुरुवात केली. केक वगैरे कट केला, थोडं एन्जॉय केलं आणि रिटर्न आम्हाला लगेच जायचं होतं म्हणून खूप घाई झाली होती. ते मामाची मामीची मस्ती चालू होती, पोरांची. खूप आम्ही मस्ती करतो एकत्र झाल्यावर. आणि मामींनी आम्हाला गुलाबजाम केले होते ह्यावेळेस आम्ही आलो म्हणून, गाव मोठ्या मामीनी, आणि गुलाबजाम वगैरे खाल्ले. नंतर आम्ही धरण बघायला गेलो मामाचं. तिकडे तिकडे म्हणजे मी कधी गेली नव्हती तिकडे. मला कोण म्हणजे आम्ही जास्त कधी जात नाही तिकडे, वर्षातून एकदा जातो मामाच्या इकडे. मग धरण वगैरे गेलो बघायला, तिथे जरा डान्स रील्स वगैरे केले, मग जरा गप्पा वगैरे झाल्या आणि मग रिटर्न आम्हाला निघायचं होतं 5 वाजता. आम्ही निघालो होतो खरं 3 वाजता, बट विशालला झोप आली होती म्हणून मम्मी म्हटली 2 तास आराम कर, मग 5 वाजता निघूया. आणि संध्याकाळी आम्ही निघालो फायनली. आणि जाताना आम्ही जेवलो हॉटेलमध्ये, वृक्षवल्लीमध्ये, मुरबाडमध्ये. आमचा दिवस आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम जो चलने लगे, चलने लगे हैं ये रास्ते, हाँ हाँ हाँ, मंजिल से बेहतर लगने लगे हैं।
भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.